नमस्कार, मी Adv Shankar Wankhede. आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाकी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावी आलो असता आमचे मित्र मान्य श्री पुनाजी भाऊ जंजाळ, मी बचपनचे लंगोटी यार, आमचा खूप काळ सोबत गेलेला आहे आणि आज त्यांच्या या शेतामध्ये अशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे. नक्कीच अ, अतिशय दुःख होऊ लागलेलं आहे की त्यांनी या आपल्या ज्या पिकांना पोटाच्या गोळ्यासारखं लहानचं इतकं मोठं केलं की ते आता पीक पदरात पडणार होतं आणि ते आता खराब होऊ लागलेलं आहे, खराब झालेलं आहे. या ढगफुटी सदृढ पाऊस पडला, मोठ्या प्रमाणात नदी नाल्यांना पूर आले, त्यातून मोठ्या प्रमाणात पीक खराब झालं, वाहून गेलं. बऱ्याच नागरिकांची शे- जे पिकं वाहिले, काही नागरिकांची शेतीसुद्धा वाहिली, काही नागरिकांची मातीसहित शेत वाहून गेलं. जिथं शेतीच नाही तिथं तिथे गट नंबर काय कसं ओळखणार, अशा प्रकारची परिस्थिती झालेली आहे. तर खरं तर हे सगळं आता आमचं जे महाराष्ट्र सरकार माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब यांच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात नागरिक ज्या सुविधा पाहिजेत त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊ लागलेले आहे, शेतकऱ्यांच्या उंबरठ्यावर जाऊ लागलेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र साहेब यांनी, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी डिक्लेअर केलेलं आहे मोठं पॅकेज की सरसकट पंचनामे होऊन प्रत्येक शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला दिला गेला पाहिजे. या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी बघितलं, मागील काही दिवसापासून भारतभरातील बऱ्याच राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडू लागलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे, ढगफुटी सुदृढ परिस्थिती झाली. म्हणून प्रत्येक राज्याच्या ज्या ज्या ठिकाणी घटना घडलेल्या आहे अशा प्रकारच्या त्या राज्यातील सगळ्या मुख्यमंत्र्यांना आणि खासदारांना, आमदारांना, लोकप्रतिनिधींना, शासकाच्या प्रतिनिधींना सगळ्यांना आदेश दिले की तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्या जे नुकसान झालेले आहे ते भरपाई कशी होईल त्या दृष्टिकोनातून पंचनामे करा आणि त्यांना लवकरात लवकर त्यांच्या पदरात नुकसान भरपाई देण्यात यावी, अशा प्रकारचे आदेश देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी दिलेले आहेत. म्हणून आताच आम्ही मोठ्या प्रमाणात या चिंचोली लिंबाजी, नागापूर, नाचनवेल, पिशोर या परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन बघ पाहणी करू लागलो. तर या भागाचे मंडळाधिकारी कातार साहेब सुद्धा आम्हाला भेटले, त्यांच्यासोबत सुद्धा आम्ही बरेच चर्चा केली. त्यांनी सुद्धा सांगितलं की सरसकट पंचनामे तर होतीलच होतील, परंतु ज्यांचे ज्यांचे जे शेत आहे ते पाण्याने मोठ्या पुरामध्ये आले, ते वाहून गेले, त्याचे आम्ही वेगळे पंचनामे करू आणि वेगळा मोबदला त्यांना देण्याचा प्रयत्न करू. ती किचकट परिस्थिती प्रोसिजर आहे ते आम्ही कंप्लीट करू. म्हणून माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात पैसा होता आणि थोडाफार जो आहे त्यातून तुम्ही मुनाफा घेता, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये लॉस बी सहन करण्याची तुमची कॅपॅसिटी असती. तर आज जे नुकसान झालं नक्कीच ते कधीही न भरून निघणारं झालेलं आहे. आणि आज तुम्ही एवढा हजारो लाखो रुपये या शेतामध्ये टाकलेले आहे आणि त्यातून पैसे कसे वसूल व्हायचे? सावकाराकडून तुम्ही कर्ज घेता, हात उसनवारी घेता, भाऊ भाऊ बहिणीकडून पैसे आणता, शेजा शेजारी वगैरे या लोकांकडून कोणाकडून जिथून पैसे भेटेल तिथून पैसे आणता आणि शेती करा, शेती उद्योग तुम्ही करत असता. तर नक्कीच ही खूप मोठी अडचणीची गोष्ट आहे माझ्या शेतकरी बांधवासाठी. परंतु हे मायबाप सरकार, मला आशा आहे की हे मायबाप सरकार या दे या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोठं पॅकेज डिक्लेअर केलंच केलं, पण गरज पडेल तेव्हा सुद्धा मुख्यमंत्री साहेब पुन्हा पॅकेज पॅकेज डिक्लेअर करेल आणि या आमच्या राज्याच्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत त्यांना ते जे आहे सुविधा उपलब्ध करून देतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.